लवकरात लवकर कठोरातील कठोर शिक्षा केली पाहिजे.
देशभरात आणि राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील वकील संघाच्या वतीने सर्व वकिलांनी एकत्रित येऊन जाहीर निषेध मोर्चा काढला. जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगरच्या वतीने घडलेल्या घटनेवर निषेध व्यक्त करत ही घटना का घडते आणि या घटना कशा रोखाव्यात या संदर्भातही माहिती दिली.
भारतामध्ये आपल्याला दोन उदाहरणं आत्ता या पंधरा दिवसात जी बघायला मिळाली, एक आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरातली प्रतीक्षा भुसारे यांचा जो आत्ता परवा जो दुर्दैवी अंत झाला, का बाबा ती डॉक्टर असूनसुद्धा, आणि कलकत्त्याची पण जी केस आहे ती पण डॉक्टरच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये महिलांबद्दल त्या एवढ्या एज्युकेटेड असूनसुद्धा त्यांच्यासोबत आजही आपल्याला समाजाकडे, समाजाचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यांच्याकडे, तर हा सगळ्या दृष्टिकोन कसा बदलेल, तर याच्यासाठी आपल्याकडे कायद्यामध्ये तरतूद जे नवीन बी एन एस आत्ता आले आहे आपल्याकडे, त्याच्यात पण त्याच्यात तरतुदी केलेल्या आहेत. पण अशा प्रकरणांमध्ये आता कलकत्त्याचं तर सगळ्यांनी लावून धरलं आहे, पण आपलं जे लोकल आज सगळे आम्ही सगळ्यांसाठीच इथे प्रोटेस्ट करतोय. लग्न होऊन एकशे सत्तेचाळीस दिवसांमध्ये पती पत्नी डॉक्टर असताना जर असा आपल्याकडे घटना घडतीये, तर अशा परिस्थितीमध्ये आत्ता आमच्या मिलिंद पाटील साहेबांनी सांगितलं आणि बाकी आमचे सिनियर सहकारी पण म्हणतील का याच्यासाठी स्पीडी डिस्पोजल आणून का सून बिफोर हर डेथ हा जो आपला जुना तीनशे चार ब आहे, आता त्याला ऐंशी सबक्लॉज दोन, ऐंशी सबक्लॉज दोन केलेला आहे त्याला.
आम्हाला भीती वाटते आम्ही वकील असून सुद्धा. तर हे कायदा कसे काय, कायदा सगळं कठोर करायला पाहिजे. महिला म्हणजे ही काय नुसती घरापुरती नाही राहिली आता, महिला ही बाहेर काम करणारी आहे. आज ती डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, कोणी साफसफाई करणार आहे, ती सुरक्षित नाही आहे आपल्यामध्ये. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही नाही तर काही महिलांच्या विरोधात होत चाललेलं आहे. ह्या महिला भगिनींनी कसं राहायचं? सर्वांना महिला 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 म्हणतात आणि महिलाला कुठे आणून ठेवलं? एक बलात्कारी महिला म्हणून ठेवलं सगळ्यांनी, एक उपभोग घेण्यासाठी ठेवलं सगळ्यांनी, कशासाठी?
हे आता जो का आम्ही मोर्चा काढलेला आहे याचं कारण असं आहे की महिलांवर होणारे दिवसेंदिवस जे काही अत्याचार आहे ते वाढत जाताना दिसत आहे. आजच्याच पेपरला जर लोकमतला जर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की गुजरातमध्ये तीन वर्षाच्या बालिकेवर हा हा बलात्कार झालेला आहे. म्हणजे कुठंतरी नाही का नुसतं कायदा करतात आणि कायद्याची अंमलबजावणी प्रॉपर होताना दिसत नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे इन्व्हेस्टिगेशन करणारा ऑफिस ऑफिसर जो आहे त्याला एक स्पेशल नियुक्ती दिली पाहिजे. आता माझ्या कलिगांनी जे सांगितलं की प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करताना त्याच्यामध्ये काय चुका होत आहे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर त्याला स्पेशल पी पी नियुक्त करून त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे.
मी ॲडव्होकेट संजना चक्रनारायण. मला असं वाटतं की जसं प्रत्येक पुरुष घरच्या स्त्रीला एक आदर देतो, त्याचप्रमाणे बाहेरच्या स्त्रीलासुद्धा त्यांनी असं रिस्पेक्टिव्ह म्हणजे बघितलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. आपल्या काही महिला जर अडचणीत असतील तर त्यांना मदत केली पाहिजे वेळेवर. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे जसं आपण मुलींना सांगतो की असं बाहेर काही करू नको, तसं मुलांना पण सांगायला पाहिजे आवर्जून की जशा तू बाहेर काही करशील तर आम्ही त्याला तुला घरात घेणार. जसं मुलींना दबाव असतो एक प्रकारचा, तसा स्त्री पुरुषांना कुठलाच दबाव नसतो, त्यांना मोकळं सोडलं जातं. त्याच्यामुळे अत्या आणि त्यांना पाठीशी घेतलं जातं, कारण की त्यांना घरून दबाव नसतो, फक्त मुलींनाच दबाव असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि हे घटना घडल्यानंतर पोलिसांनी पण तेवढं सहकार्य करायला पाहिजे, ह्यांना का म्हणजे कोऑपरेशन दिलं पाहिजे प्रत्येक वेळेला, एवढंच माझं म्हणणं आहे.
बाबूलाल राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.